क्षितिज जांभूळकर यांनी घातली मुख्याधिकारी पदाला गवसणी. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. माणसाने ध्येयाचा अंतिम टप्पा गाठल्यानंतर इतका आनंद होतो की आभाळ दोन हात राहिल्यासारखा भास होतो. अशीच घटना जांभूळकर परिवारात घडली. क्षितिज ममता ज्ञानचंद जांभूळकर, खोकरला, जिल्हा भंडारा यांनी दोन हजार तेवीसमध्ये संपन्न झालेल्या एम पी एस सीच्या परीक्षेत यश गाठले व मुख्याधिकारी या पदाला त्यांनी गवसणी घातली. क्षितिज जांभूळकर यांनी आपले प्राथमिक शिक्षण मराठी माध्यमातून पूर्ण केले. त्यासोबतच माध्यमिक शालेय जीवनापासून त्यांच्या मनामध्ये जिद्द होती की मी मोठा अधिकारी होणारच, तर तीच जिद्द वर्धा या ठिकाणी मुख्याधिकारी या पदावर नियुक्तीमुळे पूर्ण झाली आहे. त्यांचे शिक्षण बी एस सी गणितमध्ये झालेले आहे. त्यांनी आत्तापर्यंत सहा स्पर्धा परीक्षा पूर्णपणे पास केलेल्या आहेत. त्यासोबतच सहापैकी ब गटाची मुख्याधिकारी ही नोकरी त्यांनी स्वीकारली आहे. मनामध्ये जिद्द असेल तर या जगामध्ये काहीही अशक्य नाही हे क्षितिज यांनी दाखवून दिले आहे. सध्या त्या जिल्हा परिषद भंडारा येथे शिक्षण विभाग या ठिकाणी ज्युनियर असिस्टंट म्हणून कार्यरत होत्या. क्षितिज सेवानिवृत्त जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षक ज्ञानचंद ताराचंद जांभूळकर यांच्या कन्या असून ज्ञानचंद जांभूळकर हे विविध सामाजिक संघटनांशी जोडले गेलेले असून जशी त्यांनी विद्यार्थ्यांची काळजी घेतलेली आहे तसेच त्यांनी आपल्या मुलांकडे पण दुर्लक्ष केले नाही. त्यामुळे समाजातील नवयुवकांनी यापासून प्रेरणा घ्यावी व आपले ध्येय गाठावे. क्षितिज यांच्या निवडीबद्दल विविध सामाजिक संघटनांनी व त्यांच्या मित्रांनी देखील अभिनंदन केले आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.